अंगणवाडी मदतीसांना आठ हजार रुपये होमगार्ड कोतवालांच्या मानधनात वाढ लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांची भरती होणार कोतवांच्या मानधनात वाढ होमगार्ड कल्याणकारी योजना सुरू होमगार्ड कोतवालांना अनुकंप धोरण लागू अंगणवाडी सेविका महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारने भरीव वाढ केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे याकरिता राज्यभर विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांच्या निर्मिती ही केली पदांची जाणार आहे तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना देखील सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे त्याशिवाय होमगार्ड आणि कोतवाल यांचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी देखील देण्यात येणार आहे महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी